yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मोहिते पाटलांना करमाळा माढ्यातून तुफान लीड मिळाल्याने आमदार shinde bandhu हादरले.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
एकच वादा बबन दादा असं ब्रीदवाक्य असलेल्या माढा तालुक्यातील आमदार बबनराव शिंदे आणि आमदार संजय मामा शिंदे यांना लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळे चांगलेच हादरे बसले आहेत. आमदार बबनदादांच्या माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटलांना तब्बल 1,22,570 तर खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना 70,055 मते मिळाली. म्हणजेच बबनदादांच्या या हक्काच्या मतदारसंघात 52,515 चे लीड धैर्यशील मोहिते पाटलांनी घेतले. आमदार संजय मामा शिंदे यांच्या करमाळा विधानसभा मतदारसंघात मोहिते पाटलांना 97,469 तर रणजित निंबाळकर यांना 59,958 मते मिळाली. इथे देखील धैर्यशील मोहिते पाटलांना 37,511 चे लीड मिळाले. शिंदे बंधूंच्या या दोन्ही मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना तब्बल 90,092 चे लीड मिळाले. ही लढत mohite patil विरुद्ध mohite patil विरोधक आणि विशेषतः शिंदे कुटुंबीय अशीच रंगली होती. यामध्ये mohite patil सरस ठरले आहेत. दूध संघापासून डीसीसी बँकेपर्यंत आणि झेडपीपासून माढा करमाळा मतदारसंघापर्यंत वर्चस्व ठेवणाऱ्या शिंदे बंधूंना या निवडणुकीच्या धक्कादायक निकालामुळे जोरदार हादरा बसला आहे. याचा काय परिणाम विधानसभा निवडणुकीवर होतो याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. धैर्यशील mohite patil यांच्या रूपाने mohite patil घराण्याला मिळाला चौथा खासदार. यापूर्वी विजयसिंह, प्रतापसिंह आणि रणजितसिंह mohite patil झाले होते खासदार. मोहोळ तालुक्यातील अनगरमध्ये काल तुफान पाऊस झाल्यामुळे शेतशिवार ओले चिंब, अनेक ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. मोडनिंबमध्ये झालेल्या तुफान पावसामुळे वेताळबाबा मंदिराजवळ असलेला ओढा दुथडी भरून वाहू लागला. राज्यात मान्सून दाखल, Solapur सह राज्यभरात आणखी 4 दिवस मुसळधार पावसाचे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सत्ता स्थापनेचा दावा करणार आणि रविवारी सायंकाळी पंतप्रधानपदाची शपथ घेणार.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध.
Shri Rupabhavani मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
Maharashtra तील अपक्ष म्हणून निवडून आलेले पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी दिला काँग्रेसला पाठिंबा. त्यामुळे काँग्रेसचे Maharashtra तील खासदार झाले 14 आणि देशात 100. आज काँग्रेसच्या नूतन खासदारांची होणार बैठक. 10 वर्षानंतर प्रथमच राहुल गांधी यांच्या विरोधी पक्षनेत्याच्या नावावर एकमत होण्याची शक्यता. देशद्रोहाच्या आरोपाखाली तुरुंगात असलेले खलिस्तान समर्थक पंजाबमधील अमृतपाल सिंग आणि टेरर फंडिंग व NSAच्या आरोपाखाली तिहार तुरुंगात असलेले शेख अब्दुल रशीद इंजिनियर या विजय झालेल्या 2 खासदारांना खासदारकीची शपथ घेण्यासाठी पेरोलवर मिळणार जामीन. Maharashtra त लोकसभेच्या 13 जागा जिंकणारा काँग्रेस पक्ष राज्यात ठरला मोठा. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत 288 पैकी काँग्रेस लढणार 150 जागा, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची माहिती. 10 जून रोजी राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त नगरमध्ये शरद पवार घेणार मेळावा. 9 जून रोजी ठाकरे आणि पवार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील घेणार आढावा. अजितदादा गटातील कार्यकर्त्यांच्या तक्रारी, मित्रपक्षाने आमच्या उमेदवाराचे काम केले नाही असा केला आरोप. मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र नूतन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना लोकसभेतील शिवसेना गटनेतेपदाची जबाबदारी मिळणार. Solapur आतील विविध उद्योजक आणि व्यावसायिकांनी स्थापन केलेल्या सॅटर्डे क्लबचे उद्या सकाळी हॉटेल साई प्रसादमध्ये होणार उद्घाटन. अर्चना गायकवाड यांची बदली झाल्याने गजानन नेरपगार यांची Solapur च्या RTO पदी नियुक्ती.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Mohol तालुक्यातील एका ज्येष्ठ नागरिकाला 1 लाख रुपयास लुटल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलिसांनी काही तासातच संशयिताला घेतले ताब्यात. चंद्राबाबू नायडू यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा 12 जूनपर्यंत पुढे ढकलला.
स्मृती इराणी, भारती पवार, कपिल पाटील, रावसाहेब दानवे पराभूत 13 केंद्रीय मंत्र्यांना मतदारांनी घरी पाठवले. 50 केंद्रीय मंत्री होते निवडणुकीच्या रिंगणात. 12 खासदार निवडून आलेल्या चंद्राबाबू नायडू यांना केंद्रात हवी आहेत 6 मंत्रिपदे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या सरकारमधील मंत्री असलेले अशोक चौधरी यांची कन्या शांभवी समस्तीपूर मतदारसंघातून आल्या निवडून आणि बनल्या सर्वात कमी वयाच्या खासदार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829644422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
नव्या संसदेमध्ये असतील 10वीपर्यंत शिकलेले 105 नवीन खासदार, तर 4 खासदारांची शिक्षण अवघी 8वीपर्यंत. यावेळी Maharashtra तून 7 महिला लोकसभेत खासदार म्हणून निवडून गेल्या. एकनाथ खडसेंची सून रक्षा खडसे ठरल्या सर्वाधिक मताधिक्य मिळवून विजयी झालेल्या महिला खासदार. बऱ्याच वर्षानंतर संसदेमध्ये प्रथमच मुंडे आणि महाजन घराण्यातील खासदार नसणार. एकेकाळी उत्तर प्रदेशवर राज्य करणाऱ्या बहन मायावती यांच्या बसपाला लोकसभेत एक देखील जागा मिळाली नाही. लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या 543 खासदारांपैकी 251 खासदार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.